Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
तहसीलदाराच्या नावाने पंचवीस हजाराची लाच मागणाऱ्या इस्माला मोहोळ पोलिसांनी ठोकल्या बेड्या. अन्नधान्याची खाजगी वाहने मोहोळ हद्दीतून जात होती, त्यावर कोणतीही कारवाई न करण्यासाठी तहसीलदाराच्या नावाने पंचवीस हजाराची लाच मागणाऱ्या एका खाजगी इसमास लाचलुचपत प्रतिबंध विभागाने अटक केली आहे. दाजीसाहेब श्रीमंत काकडे, वय त्रेचाळीस वर्ष, राहणार काकडे वस्ती, पंढरपूर रोड, मोहोळ असे अटक करण्यात आलेल्या खाजगी इसमाचे नाव आहे. यातील तक्रारदार यांचे आणि त्यांचे मित्राचे अन्नधान्य व्यवसायाचे खरेदी विक्रीचे अनुषंगाने दुकानातील धान्याची टेम्पो, छोटा हत्ती अशा वाहनातून मोहोळ हद्दीतून वाहतूक होत असल्याने सदर धान्याच्या गाड्यावर कोणताही गुन्हा दाखल न करण्याकरिता यातील आरोपी खाजगी इसम दाजी काकडे यांनी तत्कालीन मोहोळ तहसीलदार प्रशांत बेंडसे पाटील यांच्याकरिता म्हणून तक्रारदार यांच्याकडे मासिक हप्ता स्वरूपात पंचवीस हजार रुपये लाचेची मागणी करून स्वीकारण्यास संमती दिली. यावरून नमूद आरोपीस ताब्यात घेऊन गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया मोहोळ पोलीस ठाणे येथे सुरू आहे. सदरची कारवाई पोलीस उपअधीक्षक गणेश कुंभार, पोलीस निरीक्षक चंद्रकांत कोळी, पोलीस अंमलदार उमाकांत महाडिक, पोलीस हवालदार शिरीषकुमार सोनवणे, पोलीस नाईक श्रीराम घुगे, पोलीस नाईक नरोटे, चालक police head constable Gaikwad, police शिपाई श्याम सुरवसे यांनी केली आहे.